नमस्कार मंडळी, सारथी नॉलेज हबच्या या ऑनलाईन युट्यूब प्लॅटफॉर्मवर मी डॉक्टर अजय पवार पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन माहिती आपल्या शेतकरी वर्गासाठी घेऊन आलेलो आहे, जी योजना अनेकांना आजपर्यंत देखील माहीत नाही आणि म्हणूनच सारथी नॉलेज हबच्या माध्यमातून अशा नवनवीन योजना, नवनवीन माहिती आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम या परिवारामार्फत सुरू आहे. तर मित्रांनो, मी डॉक्टर अजय पवार तुमचं स्वागत करतो आणि आज आपण बघणार आहोत gopinathmunde शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. मित्रांनो, शेतकरी म्हणला की संकटाशी दोन हात करणं आलंच, त्याच्यावर अनेक आपत्ती ह्या येत असतात, मग त्या आसमानी असो की सुलतानी असो. परंतु आज शेतकरी हा देशोधडीला लागलेला आहे, अनेक संकट त्याच्यावर येत असतात आणि या संकट काळात सरकार फुलना फुलाची पाकळी त्याच्या पाठीमागे उभा राहण्याचं काम करत असतं आणि या नेमक्या ह्या योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्याला कशा प्रकारे मदत करतं आणि त्यासाठी आपण कोणती प्रक्रिया राबवायला हवी, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतात, याविषयीची सविस्तर माहिती आपण आज या योजनेमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ही शेतकरी अपघात अनुदान योजना आहे. जर शेतकऱ्यावर काही संकट आलं आणि त्यामध्ये त्याला जर अपंगत्व असो किंवा मृत्यू जर आला तर शेतकऱ्याला मदत दिल्या जाते. ती मदत मिळवण्याची पद्धत कशी आहे ही आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही जर Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं जर नसेल तर सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर नक्की करा. आणि ही जी माहिती आहे ही शेतकरी वर्गासाठी अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती कशी पोहोचेल याची देखील आपण या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, यासाठी लाभार्थी पात्रता त्यांनी सांगितलेली आहे. तर या योजनेचा लाभ कोणाकोणाला होऊ शकतो, तर वहितीधारक खातेदार शेतकरी, म्हणजे ज्याच्या नावावर शेती आहे असा शेतकरी की आणि ज्याच्या नावावर शेती नाही असा कुटुंबातील एक सदस्य, मग तो त्याची पती पत्नी, आई वडील, मुलगा मुलगी, सून कुणी असू शकतं ते. आणि किती वयाची अट आहे, तर 10 ते 75 वर्ष, 10 ते 75 वयोगटातील जे कुटुंबातील सदस्य असतील त्या शेतकऱ्याच्या, हे या योजनेसाठी पात्र ठरतात. तर या ठिकाणी वारसदार कोण कोण राहील शेतकऱ्याचा? जर अपघातग्रस्ताची पत्नी किंवा पती, पती पत्नीसाठी ही विमा हा जो आहे इन्शुरन्स हा लागू राहील. त्यानंतर त्याची अविवाहित मुलगी, त्यानंतर मुलगा, आई वडील आणि सून शिवाय अन्य कायदेशीर वारसदार यांना ही अपघातग्रस्तासाठी जी काही विमा रक्कम जी मिळते शासनाकडून ही मिळू शकते. त्याचबरोबर योजनेमध्ये समाविष्ट नसणाऱ्या बाबी, आता बघा शेतकऱ्यावर अनेक संकट येत असतात, कधी वीज कोसळून येतं, कधी त्याचा ऍक्सिडेंट होतो, वाहन अपघात होतो, त्यानंतर कधी कधी साप चावल्याने, विंचू चावल्याने किंवा एखादा जनावर चावल्याने रेबीज देखील होऊ शकतो. तर अशा अपघातामधून शेतकऱ्याचा हा मृत्यू होऊ शकतो आणि अशा अपघातग्रस्त शेतकऱ्याला ही मदत दिली जाते. परंतु त्याचबरोबर कोणत्या बाबतीत मदत केल्या जात नाही हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये काय, नैसर्गिक मृत्यू, नैसर्गिक मृत्यू जर झाला तर ही तुम्हाला रक्कम मिळणार नाही. त्याच्यानंतर विमा कालावधीपूर्वीचे अपंगत्व, त्याच्यानंतर जर तुम्ही आत्महत्येचा प्रयत्न जर करत जर असाल तरी सुद्धा तुम्हाला ही मदत मिळणार नाही. जाणीवपूर्वक त्या ठिकाणी प्रयत्न जर जाणीवपूर्वक स्वतःला जखमी जर केलं तरी सुद्धा भेटत नाही. गुन्ह्याच्या उद्देशाने म्हणजे काय, एखादा गुन्ह्याचा उद्देश होता तुमचा, तो करायचा होता तुम्हाला, मध्येच तुमचा अपघात झाला तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला ही रक्कम मिळणार नाही. त्यानंतर अंमली पदार्थाच्या अंमलाखाली म्हणजे काय, जर तुम्ही काय ड्रिंक वगैरे केलेली असेल, दारू बिरू पिऊन जर तुम्ही जर अपघात जर झाला तर तुम्हाला ती रक्कम मिळणार नाही. त्यानंतर भ्रमिष्टपणा, त्याच्यानंतर शरीरांतर्गत रक्तस्राव, तुम्ही मोटार अपघातात विमा भेटतो म्हणून जर तुम्ही मोटारची शर्यत लावत जर असाल आणि त्याच्यात जर अपघात जर झाला तरी सुद्धा तुम्हाला ती रक्कम मिळणार नाही. त्यानंतर युद्ध, सैन्यातील नोकरी आणि जवळच्या लाभधारकाकडून जर खून जर झाला जर असेल तर तुम्हाला ही विम्याची रक्कम मिळत नाही, हे अनुदान तुम्हाला मिळणार नाही. या गोष्टी देखील आपण लक्षात घ्यायच्या आहे. त्यानंतर या योजनेसाठी महत्वाची कागदपत्र कोणती लागतात, तर सगळ्यात पहिला आहे सातबारा, त्यानंतर तुमच्या मृत्यूचा दाखला, त्यानंतर शेतकऱ्यांचे वारस म्हणून गाव कामगार तलाठ्याकडील गाव नमुना नंबर 6 क नुसार मंजूर झालेली वारसाची नोंद, त्यानंतर तुमचे ओळख म्हणून तुमची TC, आधार किंवा निवडणूक ओळखपत्र, ज्या कागदपत्राद्वारे तुमची म्हणजे वय आणि ओळख तुमची निर्माण होईल असं कोणताही एक कागदपत्र लागेल. त्यानंतर प्रथम माहिती अहवाल, स्थळ पंचनामा, पोलीस पाटील माहिती अहवाल, म्हणजे याच्यात काय जर तुमचा पोलीस चौकशी मार्फतच तुमच्या मृत्यूची चौकशी होणार आहे, त्याच्यामुळं तो अहवाल तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक वेळेस लागणार आहे.
आता या योजनेअंतर्गत नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळते ते बघा. जर तुमचा अपघाती मृत्यू जर झाला शेतकऱ्याचा तर त्याला मिळतात 2 लाख रुपये. आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांचे अपघात झाले, परंतु ही योजनाच फारशी कोणाला माहित नसल्यामुळं आपण या योजनेपासून वंचित राहिलेलो आहे. त्याच्यामुळे अत्यंत महत्वाची माहिती आहे मित्रांनो, एखाद्या गोरगरिबाचं भलं होईल जर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला, तुम्हाला ही माहिती मिळाली आणि तुम्ही जर त्या कुटुंबाचं तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून त्या कुटुंबाचं भलं करू शकता. त्यानंतर अपघातामुळे 2 डोळे अथवा 2 अवयव जर निकामी जर झाले तरी 2 लाख रुपये मिळतात. अपघातामुळे एक डोळा व एक अवयव निकामी जर झाला, एक पाय, एक हात, एक डोळा याच्यापैकी काही जर गेलं तुमचं एखादा अवयव तरी तुम्हाला किती 2 लाख रुपये इथं मिळणार आहे. आणि अपघातामुळे एक डोळा अथवा एक अवयव निकामी होणे तर या ठिकाणी तुम्हाला 1 लाख रुपये मिळतील. तर यासाठी आता पुढं कार्यपद्धती पण सांगितलेली, आपण ते कशा पद्धतीने मिळवायचं आहे. त्यापूर्वी आपण आता बघूया की कुठला अपघात झाल्यानंतर कुठली कागदपत्र त्याच्यासोबत जोडायची याची सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. जर तुमचा रस्ता रेल्वे अपघात जर झाला तर तुम्हाला इन्क्वेस्ट पंचनामा म्हणजे चौकशी पंचनामा पोलिसांनी केलेला, त्याच्यानंतर पोस्टमार्टमचा अहवाल, विमा संरक्षित व्यक्ती वाहन चालविताना अपघात झाल्यास त्याचा मोटर वाहन परवाना, म्हणजे जर तुमचा अपघात झालाय तर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे जर तुम्ही जर वाहन चालवत जर असाल तर. त्याच्यानंतर पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला, जर तुमचा पाण्यात बुडून जर मृत्यू जर झाला, चौकशी अहवाल, पोस्टमॉर्टम अहवाल, बुडून बेपत्ता झाल्यास प्राथमिक माहिती अहवाल आणि क्षतिपूर्ती बंधपत्र आवश्यक असतं त्यासाठी. त्यानंतर जंतुनाशक म्हणजे जर तुम्ही फवारणी करताना जर तुमच्या अंगावर ते जर काय औषध वगैरे जर उडालं आणि त्याच्यातून जर तुमचा जर अपघात जर झाला, मृत्यू जर झाला तर तिथं सुद्धा तुम्हाला चौकशी अहवाल, पोस्टमॉर्टम अहवाल आणि रासायनिक विश्लेषण अहवाल तो तुम्हाला मिळून जातो, विसेरा अहवाल म्हणतात त्याला. त्यानंतर विजेचा धक्का, बघा आपल्याला आपला कायम तिथं संबंध येतो, मोटर चालू करायला जाणं, बंद करणं आणि पावसाळ्याच्या दिवसात शक्यतो करंट बसून मृत्यू होण्याचे अनेक प्रकरण आपण ऐकतो, तर त्यासाठी सुद्धा चौकशी अहवाल आणि पोस्टमॉर्टमचा अहवाल तुम्हाला लागतो. वीज पडून मृत्यू, जर शेतात तुम्ही आहेत, पावसाळ्याच्या दिवसात विजा पडतात आणि शेतकऱ्यांचा मृत्यू होतो, तिथं सुद्धा पोस्टमॉर्टम अहवाल आणि तुम्हाला चौकशी अहवाल गरजेचा आहे. त्यानंतर सर्पदंश म्हणजे साप चावला, विंचू चावला, त्याच्यातून जर तुमचा जर मृत्यू जर झाला तर तेही चौकशी अहवाल, पोस्टमार्टम, वैद्यकीय उपचारापूर्वी निधन झाले आणि पोस्टमार्टम झाले नसल्यास या अहवालातून सूट, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र. जर तुमचा आधीच मृत्यू झाला आणि तुम्ही पोस्टमार्टम जर नाही जर केलं, तुम्हाला कळतंय सापामुळे मृत्यू जर झाला तर तुम्हाला वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र तुम्हाला त्यांच्या स्वाक्षरीनुसार घेणं आवश्यक असतं.
त्यानंतर जनावरांच्या हल्ल्यामुळे, म्हणजे आता याच्यात काय आहे, रेबीज होऊ शकतो तुम्हाला एखादा जनावर चावल्यामुळे जखमी होऊन मृत्यू आणि जनावरांच्या हल्ल्यात मृत्यू होऊन शव न मिळणे, म्हणजे तुमची डेड बॉडीच भेटत नाही. अशा वेळेला काय, तर औषधोपचाराची कागदपत्र, म्हणजे जनावर चावलं तुम्ही नंतर औषधोपचार घेतले होते त्याच्यावर, तर त्याचे जी काही कागदपत्र असतील ती द्या. वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र लागेल, चौकशी अहवाल लागेल, पोस्टमार्टम लागेल आणि क्षतिपूर्ती बंधपत्र आवश्यक आहे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर दंगलीत शक्यतो जात जाऊ नका दंगलीत आणि करीत जाऊ नका, परंतु बाय चान्स गेलेच तुम्ही तरी तुम्हाला आणि मृत्यू जर झाला तर तुम्हाला चौकशी अहवाल, पोस्टमार्टम अहवाल आणि दंगलीबाबतची कार्यालयीन कागदपत्रे, म्हणजे पोलिसांकडे ते सगळे रिपोर्ट असतात की कोण कोण दंगलीत समाविष्ट होतं, कोण नव्हतं, कोण चुकून गेलं, कोणाचा मृत्यू झाला, तर त्याचा एक अहवाल तुम्हाला लागेल, दंगलीत याचा मृत्यू झाला म्हणून ते प्रमाणपत्र भेटेल तुम्हाला. त्यानंतर बाळंतपणातील मृत्यू, बाळंतपणात मृत्यू जर झाला तर वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र लागेल, स्वाक्षरित त्यांच्या प्रति स्वाक्षरित, सॉरी स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. आणि अन्य कोणताही अपघात जर झाला तर चौकशी अहवाल, पोस्टमार्टम अहवाल आणि पोलिसांचा अंतिम अहवाल. तर अशा पद्धतीने वेगवेगळी कागदपत्र वेगवेगळ्या अपघातासाठी लागतात. खूप उपयुक्त माहिती आतापर्यंत तुमच्यापर्यंत कोणीच पोहोचवली नाही. त्यानंतर अपंगत्वाच्या लाभाच्या पुराव्यासाठी सादर करावे. जर अपंगत्व आलं तरचा विषय, आता ते मृत्यूचं पाहिलं आपण, आता अपंगत्व. आता निकामी जर झाला अवयव तर डॉक्टरांचा अंतिम प्रमाणपत्र अथवा दवाखान्याची नोंद असणं आवश्यक आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, जिल्हा शल्य चिकित्सक यांचे प्रति स्वाक्षरित कायम अपंगत्वाचं प्रमाणपत्र ते देखील भेटतं, हे तुम्हाला जोडावं लागणार. आता काय, वरील कागदपत्र मूळ किंवा राजपत्रित अधिकारी यांनी स्वाक्षांकित केलेले अथवा स्वयं साक्षांकित असल्यास ग्राह्य धरण्यात येईल. स्वयं साक्षांकित देखील चालतात, सेल्फ अटेस्टेड. मृत्यू कारणाची नोंद सक्षम प्राधिकाऱ्याने स्पष्ट केली असल्यास रासायनिक विश्लेषण अहवाल या कागदपत्राच्या, म्हणजे जे तुम्हाला विसेरा सांगितलं मी की जर एखाद्याने घेतलं एंट्रीला मेलं ते, तर त्याच्यामध्ये काय आहे, सॉरी हा विसेरा अहवाल म्हणजे काय की फवारणी करताना जर तुमच्या अंगावर जर औषध जर सांडलं आणि त्याच्यातून जर तुमचा जर मृत्यू वगैरे जर होत जर असेल आणि विसेरा अहवाल जर तुमच्याकडे कधी गरज नाही, जर तुम्हाला एखाद्या प्राधिकाऱ्याने म्हणजे जो काही अधिकारी आहे त्याने जर स्पष्ट नोंद जर केली की याचा मृत्यू या या कारणामुळे झालेला आहे तर त्यावेळेस तुम्हाला विसेरा अहवालची गरज नाही. मित्रांनो, तुम्ही बळजबरी औषध घ्याल तर तुम्हाला हे विमा भेटणार नाही, कारण आत्महत्येला ही योजना लागू नाही आणि आत्महत्येचं पाऊलही उचलू नका. सर सलामत तो पगडी 50.
त्याच्यानंतर हा बरोबर, आता हा मंजूर कसा करायचा विमा आणि त्याच्यासाठी कोणती कार्यपद्धती, आपण कुठकुठल्या कशा कशा पद्धतीने याची पूर्तता करायची. तर आता जी तुम्हाला जी कागदपत्र सांगितली त्याच्यापैकी ज्या कारणास्तव मृत्यू झालेला असेल त्या कारणानुसार त्याची समोर तुम्हाला कागदपत्र सांगितलेली ती गोळा करायची आणि ती काय करायची, मृत्यूनंतर 30 दिवसाच्या आत तालुका कृषी अधिकाऱ्याकडे नेऊन द्यायची. त्याच्यानंतर काय, तर त्या ठिकाणी महसूल अधिकारी, पोलीस अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांचं पथक तुम्हाला भेट देईन आणि त्याची चौकशी करील. त्यांना हे काय करणं आहे, ज्या दिवशी तुम्ही अहवाल सादर करशाल त्याच्यानंतर 8 दिवसाच्या आत त्यांना ही चौकशी करावी लागते. त्याच्यानंतर तालुका कृषी अधिकारी काय करतात, प्राप्त झालेल्या विमा प्रस्तावाची छाननी करून पात्र असलेले विमा प्रस्ताव तहसीलदारांकडे पाठवतात. म्हणजे आता ही चौकशी झाली, मग यांचे काय आता जे काही प्रकरण जे असतील त्याच्यातले जे जे पात्र प्रकरण जे असतील ते चौकशी म्हणजे त्याची तपासणी करतात आणि तहसीलदाराकडे पाठवतात. त्याच्यानंतर तहसीलदारच्या अध्यक्षतेखालील समितीच्या बैठकीमध्ये 30 दिवसाच्या आत संबंधित शेतकरी शेतकरी कुटुंबाच्या वारसदारांना मदत देण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. म्हणजे 30 दिवसाच्या आत तुम्हाला अहवाल सादर करायचा आहे. त्याच्यानंतर हे पथक तुमच्या घरी भेट देईल 8 दिवसाच्या आत. त्याच्यानंतर ते तहसीलदाराकडे प्रस्ताव सादर होईल आणि त्याच्यानंतर 30 दिवसाच्या आत तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे ती तुम्हाला तुमच्या बाबत निर्णय घेईल, तुम्हाला मदत देण्याबाबत. आणि त्याच्यानंतर तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्फत अपघातग्रस्त शेतकरी वारसदारांच्या बँक खात्यात ECS द्वारे निधी अदा करण्यात येईल. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे अत्यंत उपयुक्त आहे आपल्या शेतकरी बांधवासाठी, कारण या ना त्या कारणाने दरवर्षी अनेक शेतकऱ्यांचे मृत्यू होत असतात. तर जर आपल्याला ही जर माहिती जर असली तर आपण आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याला, गावकऱ्याला, शेजारच्या गावातल्याला, नातेवाईकाला या माध्यमातून आपण फुलना फुलाची पाकळी मदत करू शकतो. म्हणून आपण या योजनेचा व्यवस्थितरित्या अभ्यास करून कोणती कागदपत्र आहे व्यवस्थित आपण याचा अभ्यास करायचा आहे आणि या योजनेचा लाभ आपल्या जवळच्या लोकांना मिळवून द्यायचा आहे. खरं तर अशा घटना घडायला नको, कोणालाही मृत्यू यायला नको, परंतु काय करणार, शेतकऱ्याचं जीवन आहे, शेतकऱ्यामागे अनेक संकट असतात आणि त्याच्यात त्याला कधी मृत्यू येईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे जर असे जे मृत्यू होतात त्याच्यामधून आपण त्याच्या कुटुंबाला हा छोटासा हातभार लावू शकतो. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका आणि Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.